कळंबोली हद्दीमध्ये राहणारी 19 वर्षाची तरुणी कॉलेजमध्ये जाते असं सांगून घरी परत आलीच नाही. मात्र ह्या तरुणीचा मृतदेह खारघरच्या जंगलामध्ये पोलिसांना आढळून आला. पोलिसांनी चौकशी केल्यानंतर तरुणीचे एका मुलासोबत 5 वर्षापासून प्रेमसंबंध होते. मात्र काही क्षुल्लक कारणांवरून दोघांमध्ये वाद झाले आणि त्यानंतर मुलीने हे रिलेशन नको असा निर्णय घेतला. त्यावरून दोघांमध्ये चांगलाच वाद टोकाला गेला आणि प्रियकराने रागाच्या भरात मुलीची गळा दाबून हत्या केली आणि प्रियकराने देखील एक चिठ्ठी लिहून स्वतः ट्रेनमधून उडी मारून स्वतःचे आयुष्य संपवलं. त्यांनी चिठ्ठीमध्ये मी तरुणीची हत्या केली आहे आणि मी स्वतःही आत्महत्या करतो असं लिहून ठेवलं. याला कोणालाही जबाबदार धरू नये असं देखील त्यात म्हटलं. त्यावरून हा खुलासा झाला आणि पोलिसांनी ड्रोनच्या सहाय्याने मुलीचा शोध घेतला तर खारघरच्या जंगलामध्ये या मुलीची बॉडी आढळून आली असल्याचे क्राईम बॅचचे DCP Amit काळे यांनी सांगितले.
12 तारखेला कळंबोली पोलीस स्टेशन या ठिकाणी मिसिंग रजिस्टर झाली. एका मुलीची शाळेत जात, कॉलेजला जाते सायनला असं सांगून ती गेली आणि परत आली नाही. त्यामुळे सेम दिवशी वाशी रेल्वे स्टेशन पोलीस स्टेशनला एक ADR दाखल झाला. एका मुलाने रेल्वेखाली सुसाईड केली आणि त्याच्याकडे एक मोबाईल मिळाला डेड बॉडीजवळ. त्याच्यामध्ये एक सुसाईड नोट मिळाली आणि त्याच्यावरनं LO1501 अशा नंबरसह ती सुसाईड नोट होती, ज्यामध्ये त्यांनी त्याच्या मैत्रिणीचा खून केलेला आहे असं त्यामध्ये लिहिलेलं होतं. या आधारे जेव्हा क्राईम ब्रांच, हे 12 तारखेचा इन्सिडेंट आहे डिसेंबर 2023चा, क्राईम ब्रांच नवी मुंबई यांच्या ASTU या शाखेकडे हा तपास 6 जानेवारीला आला. तपास सुरू केल्यानंतर बऱ्याचशा रेस्क्यू टीम्स सोबत फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक आणि सिडको यांच्यासोबत आमच्या PI Aher आणि त्यांच्या टीमनी सर्च ऑपरेशन चालू केलं, ड्रोनचा वापर केला. त्यावेळेस शोधून आम्हाला LO1501 या क्रमांकाच्या झाडाजवळ एक डेड बॉडी कुजलेल्या अवस्थेत मिळाली. त्याचं आयडेंटिफिकेशन केलं असता जी मुलगी मिसिंग होती कळंबोलीची, त्याच मुलीची डेड बॉडी तिच्या आईवडिलांनी ओळखली आणि ज्या मुलाने वाशी रेल्वे स्टेशन या ठिकाणी आत्महत्या केली रेल्वेखाली, त्याच मुलाने तिचा खून केलेला आहे असं सुद्धा निष्पन्न झालं.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Panvel Varta web news चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.